नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आजपासून दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होत आहे. तर आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज नवीन वर्षाची सुरुवात आपण काही चेंजेस करून केलेले आहे. तर आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव हे Spardhabhyas असे असणार आहे. तसेच आजपासून आपण आपल्या व्हिडिओमध्ये काही बदलही केलेले आहेत. तर ते बदल तुम्हाला पुढे जाणवतीलच. तर हे बदल तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अठरावा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, नेपाळ. तर अठरावा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि नेपाळ या देशांमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर भारत आणि नेपाळ यांचा संयुक्त लष्करी सराव सूर्यकिरणची अठरावी आवृत्ती नेपाळमधील सालझंडी येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर बघा, ही दोन हजार चोवीस पंचवीस मधील ही जी आवृत्ती आहे ही अठरावी आवृत्ती आहे आणि ही आवृत्ती नेपाळमधील सालझंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हा सराव एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. या सरावाचे उद्दिष्ट जंगलातील युद्ध, पर्वतांमध्ये दहशतवाद विरोधी कारवाया आणि मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारणात परस्पर कार्यक्षमता वाढवणे हे आहे. तर बघा, अठरावी आवृत्ती सूर्यकिरणची आवृत्ती अठरावी आवृत्ती आहे आणि सूर्यकिरण हा जो लष्करी सराव आहे हा भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेलबर्न क्रिकेट क्लबने कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूला क्लबचे सदस्यत्व देऊन सन्मानित करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सचिन तेंडुलकर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मेलबर्न क्रिकेट क्लबने महान भारतीय खेळाडू सचिन तेंडुलकरला संस्थेचे मानद सदस्य होण्यासाठी आमंत्रित केले आहे आणि सचिन तेंडुलकरनेही ते मान्य केलेले आहे. एम सी सी ऑस्ट्रेलियातील सर्वात जुन्या स्पोर्टिंग क्लबपैकी एक आहे. याची स्थापना अठराशे अडतीसमध्ये करण्यात आलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय गुणवत्ता परिषदेचे घटक मंडळ चाचणी आणि कॅलिब्रेशन लॅबोरेटरीज म्हणजेच एन ए बी एलसाठी राष्ट्रीय मान्यता मंडळाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डॉक्टर संदीप शहा. तर बघा, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर संदीप शहा यांची एन ए बी एलचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते न्यूबर्ग डायग्नोस्टिक्सचे जॉईंट एम डी आहेत. त्यांनी मेडिकल लॅब ॲक्रेडिटेशन इम्प्रूव्हमेंट कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही काम केलेले आहे. एन ए बी एल ही भारतातील अनुरूप मूल्यांकन संस्थांना मान्यता प्रदान करते. तर याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाली आणि याचे मुख्यालय गुरुग्राम या ठिकाणी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न आणि पर्याय दिलेले आहेत, तसेच इमेजही ॲड केलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट आहे, नुकतेच I C C cricketer of cricketer of the इयरसाठी भारताच्या कोणाला नामांकन मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन, म्हणजेच अर्शदीप सिंग आणि स्मृती मानधना या दोन खेळाडूंना मानांकन मिळा नामांकन मिळालेले आहे.
भारतीय वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगला I C C पुरुष T twenty international cricketer of the year पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. तो संयुक्त सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. तर महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना हिला एकदिवसीय महिला क्रिकेटपटू ऑफ the year पुरस्कारासाठी नामांकन मिळालेले आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या King Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांस्य पदक. भारताच्या लक्ष्य सेनने पहिल्या King Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये कांस्य पदक जिंकलेले आहे. लक्ष्यने लक्ष्य सेनने कांस्य पदकाच्या लढतीत लॅनियरचा पराभव केलेला आहे. या स्पर्धेत लक्ष्य सेन हा एकमेव भारतीय प्रतिनिधी होता. तर थायलंडचा कुनलावुत विटिडर्सन याने सुवर्ण तर डेन्मार्कच्या अंडर अँटोनसेनने रौप्य पदक मिळवलेले आहे. पहिला King Cup International Badminton Open दोन हजार चोवीस चीनमध्ये आयोजित करण्यात आले. नेक्स्ट आहे, वेदनारहित इंजेक्शनसाठी कोणत्या संस्थेने सुईमुक्त शॉकवेव्ह सिरीज विकसित केली आहे? तर I I T Bombay, म्हणजेच पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये I I T बॉम्बेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरीज विकसित केली आहेत. I I T बॉम्बेने या सुईची उंदरांवर चाचणी केली आणि अनेक प्रकारे पारंपरिक सुयांपेक्षा चांगली कामगिरी केलेली आहे. ही त्वचेला तीक्ष्ण सुईने छिद्र न करता औषध देते. या नवीन विकासामध्ये लसीकरण मोहिमांमध्ये क्रांती आणण्याची आणि सुईच्या दुखापतीपासून संसर्ग होण्याचा धोका कमी करण्याची क्षमता आहे. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये I I T बॉम्बेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरीज विकसित केलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी सामन्यात दोनशे विकेटचा टप्पा गाठणारा कोण पहिला भारतीय वेगवान गोलंदाज ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जसप्रीत बुमराह. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मेलबर्नमध्ये सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या चौथ्या कसोटी सामन्यात भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहने नवा विक्रम केलेला आहे. तर जसप्रीत बुमराहने कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद दोनशे बळी घेणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज ठरलेला आहे. बुमराहने चव्वेचाळीस सामन्यांमध्ये दोनशे कसोटी बळी घेतलेले आहेत. नेक्स्ट आहे, अटल इनोव्हेशन मिशन आणि U N D पीने दोन हजार चोवीस पंचवीससाठी Youth Co Lab National Innovation चॅलेंजची कितवी आवृत्ती सुरू केली आहे? तर सातवी आवृत्ती सुरू केलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. अटल इनोव्हेशन मिशन आणि U N D पीने दोन हजार चोवीस पंचवीससाठी Youth Co Lab National Innovation चॅलेंजची सातवी आवृत्ती सुरू केली आहे. तर अटल इनोव्हेशन मिशन, नीती आयोग आणि युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम यांनी सिटी फाउंडेशनच्या सहकार्याने ही सुरू केलेली आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश सामाजिक उद्योजकता वाढवणे आणि शाश्वत विकास चालवणे या आहे. दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्प्रिंग बोर्ड प्रोग्रामद्वारे तीस ते पस्तीस प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना समर्थन देण्याचे आहे. यामध्ये अठरा ते बत्तीस वयोगटातील तरुण संस्थापक जे वास्तविक जगातील आव्हाने सोडवण्यास किंवा अपंगत्वाच्या समावेशासाठी अर्थपूर्ण सहनवकल्पना संधी निर्माण करण्यास उत्सुक आहे ते सहभागी होतील. युथ को लॅबची दोन हजार सतरामध्ये U N D P आणि सिटी फाउंडेशनद्वारे निर्मिती करण्यात आलेली होती.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर राऊरकेला, ओडिसा, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीस ओडिसाच्या राऊरकेला येथील बिरसा मुंडा हॉकी स्टेडियममध्ये सुरू झालेली आहे. ही लीग दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा अठ्ठावीस डिसेंबर ते अठरा जानेवारीपर्यंत चालेल. दुसरा टप्पा एकोणीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. हॉकी इंडिया लीगची पहिली आवृत्ती दोन हजार तेरामध्ये सुरू झालेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच त्रेपन्नव्या वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉलचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. केरळ राष्ट्रीय पुरुष हँडबॉल संघाने वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉलचे विजेतेपद पटकावले आहे. चांगनासेरी येथे झालेल्या या स्पर्धेची त्रेपन्नवी आवृत्ती होती. या संघाने अंतिम सामन्यात चंदीगडचा चौतीस एकतीस अशा गुणांनी पराभव करून विजेतेपद पटकावलेले आहे. तर केरळच्या देवेंदरला चॅम्पियनशिपचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरवण्यात आले, तर राहुलला सर्वोत्कृष्ट गोलकीपर पुरस्कार मिळालेला आहे. तर बघा, त्रेपन्नवी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉलचे विजेतेपद पटकावलेले आहे केरळ संघाने आणि उपविजेता राहिलेला आहे चंदीगड हा संघ. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमासाठी कोणत्या राज्यात सामंजस्य करार करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मणिपूर आणि उत्तर प्रदेश. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमासाठी मणिपूर आणि उत्तर प्रदेश यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमाचा उद्देश विविध राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमधील लोकांमधील परस्पर संवाद वाढवणे आणि परस्पर सामंजस्यपण समंजसपणाला चालना देणे हा आहे. हा सामंजस्य करार स्वाक्षरीच्या तारखेपासून तीन वर्षांसाठी वैध असेल, तसेच आणखी तीन वर्षांसाठी नूतीकर नूतनीकरण केले जाऊ शकते. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे चाळीसाव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम सुरू केला होता. देशातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची समृद्ध संस्कृती आणि वारसा, खाद्यपदार्थ, हस्तकला आणि रीतिरिवाजांचे प्रदर्शन करण्याचे याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच चेंगदू जे थर्टी सिक्स विमान कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर चीन या देशाने विकसित केलेले आहे, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. चेंगदू जे थर्टी सिक्स हे सहाव्या पिढीचे लढाऊ विमान चीनने विकसित केले आहे. हे प्रगत स्टेल्थ तंत्रज्ञान आणि अष्टपैलू लढाऊ क्षमतांनी सुसज्ज आहे. जे थर्टी सिक्स हे त्याच्या बोल्ड टेललेस डेल्टा विंग कॉन्फिगरेशनसाठी ओळखले जाते, जे पारंपरिक लढाऊ जेट डिझाईन्सपासून स्पष्टपणे वेगळे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीस हे ए आय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात भारताला अग्रस्थान मिळवून देण्याच्या उद्देशाने अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने दोन हजार पंचवीस हे कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केलेले आहे. त्या अनुषंगाने देशभरातील उच्च शिक्षण संस्थांना कृत्रिम बुद्धिमत्तेसंदर्भात विविध कार्यक्रम आयोजित करण्याच्या तसेच त्याबाबतचा अंमलबजावणी आराखडा एकतीस डिसेंबरपर्यंत मागवण्यात आलेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या seven C two two one six या विमानाच्या अपघातात एकशे एकोणऐंशी जण ठार झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे दक्षिण कोरिया. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दक्षिण कोरियातील विमानतळावर उतरताना धावपट्टीवरून घसरून विमानाला आग लागल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. दक्षिण कोरियातील मुआन येथे हा अपघात झाला. या विमानामध्ये एकशे एक्क्याऐंशी जण होते. या घटनेत एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू झाला झाला आहे, तर दोन जण सुरक्षित असल्याची माहिती योनहाप वृत्तसंस्थेने दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार चोवीसच्या पुरुषांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे वोलोदार मुर्झिन. रशियाच्या अठरा वर्षीय वोलोदार मुर्झिनने दोन हजार चोवीसच्या पुरुषांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद जिंकले आहे. वयाच्या सतराव्या वर्षी जिंकलेल्या नोदिरबेक अब्दुसत्तरोवनंतर मुर्झिन हा दुसरा सर्वात तरुण फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियन बनलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.